महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे उत्तर सोलापूर तालुक्यातील तीन प्रगतशील शेतकऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले.
महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांपैकी उत्तर सोलापूर तालुक्यातून कळमणचे शिवानंद दत्तात्रय होनमुटे यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सन दोन हजार वीस, कारंबा येथील सुदर्शन सुतार यांना पत्रकारितेसाठी वसंतराव नाईक शेतकरी मित्र पुरस्कार दोन हजार एकवीस आणि पाकणीचे प्राध्यापक किशोर शिंदे यांना वसंतराव नाईक युवा शेतकरी पुरस्कार सन दोन हजार एकवीस प्राप्त झाला आहे. अशा प्रकारे उत्तर सोलापूर तालुक्यातील तीन प्रगतशील शेतकऱ्यांना पुरस्कार जाहीर झाले. पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा सत्कार उपविभागीय कृषी अधिकारी भरत कटके आणि तालुका कृषी अधिकारी उत्तर सोलापूर मनीषा मिसाळ यांच्या हस्ते करण्यात आला.
मध्ये श्री सुदर्शन सुतार राहणार कारंबा यांना वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार सन दोन हजार एकवीस पत्रकारिता या कॅटेगरीसाठी मिळालेले आहे. त्यानंतर श्री किशोर शिंदे राहणार पाकणी यांना वसंतराव नाईक युवा शेतकरी पुरस्कार सन दोन हजार एकवीस साठी निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर श्री शिवानंद दत्तात्रय होनमुटे राहणार कळमण यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सन दोन हजार वीस या पुरस्काराने गौरविण्यात आलेले आहे. तर उत्तर सोलापूर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा.